भुसावळ शहरातील आंबेडकर चळवळीतील झुंजार कार्यकर्ते, सामाजिक अन्यायाविरोधात प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होऊन समाजासाठी लढा देणारे रिपब्लिकन डेमोक्रॅटिक पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजय बाबूराव साळवे यांचा ६२वा वाढदिवस आंबेडकरी चळवळीतील मित्रपरिवाराने मोठ्या जल्लोषात साजरा करून विजय साळवे यांना मंगलमय शुभकामना दिल्या. विजय साळवे यांनी सदैव समाजासाठी निस्वार्थीपणे कोणतीही अपेक्षा न बाळगता समाजकार्य केले आहे. त्यांना सुदृढ, निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातून असेच समाजकार्य होत राहो, अशी प्रार्थना मित्रपरिवाराकडून करण्यात आली. मित्रपरिवाराने केलेल्या प्रेमाच्या शुभेच्छा भेटीने विजय साळवे भारावून गेले होते. विजय साळवे यांना पुढील वाटचालीसकरिता मित्रपरिवाराने शुभकामना व्यक्त केल्या आहेत. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
मेरे मामा ऐसा खुश हो रहा है जैसे बच्चे का बर्थडे मन रहा.
तुम भूतिया क्या कर रहे हैं क्या?
घ्या घ्या.
तुमने केक तो लाया नहीं?
अण्णा, बाईट.
इसने ना मेरे क्या खा लिया ना, ये ना 500 रुपये वाला केक था ना.
पढ़ो से वो। क्या खा लेगा? दिख रहा ना वो?
द्या ते बम द्या.
अजून केक बाकी आहे.
तुम वाकडे मामा की तुम मामा
बाळा आहे ना.
किसका बर्थडे?
अरे इतना नहीं, देख लो ना.
हाँ, आरबीआई के ना बाप हो देना, आरबीआई देना।
शुभेच्छा द्या ना दीपाच्या बुवा त्यांचं मनपूर्वक शुभेच्छा.
आरबीआयचे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या.
आज माझे जिवलग मित्र विजय बाबुराव साळवे यांचा ६३वा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्या ठिकाणी सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ जे काही आहेत त्यांचे मित्रमंडळ सर्व उपस्थित झालेले आहे. तर या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे पॅन्थर विजयजी साळवे मामा यांचा वाढदिवस असल्यामुळे आज त्यांनी 63 वर्षांमध्ये पदार्पण केलेलं आहे व त्यांना माझ्यातर्फे मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
आमचे मोठे बंधू विजय बाबुराव साळवे यांना वाढदिवसाच्या अधिकाधिक शुभेच्छा.